रविवारी सकाळी रत्नागिरीकर एका भीषण आगीने हादरले. शहरानजीकच्या नाचणे येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या गोडाऊनला रविवारी सकाळी अचानक आग लागून लाखोंच्या HDP pipe जळून भस्मसात झाल्या. वाऱ्यामुळे गोडाऊन तसंच आजूबाजूच्या जागेतील वाळलेल्या गवतामुळे ही आग पसरत गेल्यामुळे गोडाऊनच्या परिसरात ठेवण्यात आलेल्या पाईप जळून खाक झाल्या. तासाभराच्या अथक प्रयत्नांनंतर नगर परिषद आणि MIDCच्या अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलं. रविवार 30 नोव्हेंबर रोजी सकाळी नाचणे परिसरातील हवामान केंद्रासमोरील मोकळ्या जागेत असलेल्या जीवन प्राधिकरणाच्या गोडाऊन आणि बाजूच्या जागेत सुकलेल्या गवताला अचानक आग लागली. वाऱ्यामुळे आग पसरत गेल्याने आगीनं तेथील गोडाऊनला आपल्या विळख्यात घेतलं. या गोडाऊनच्या आवारात पाणी पुरवठा योजनांसाठी वापरण्यात येणारे मोठमोठे HDP pipes ठेवण्यात आले होते. हे पाईप ज्वलनशील असल्याने आगीनं रौद्र रूप धारण केलं. त्यामुळे गोडाऊनमधून धुराचे लोट बाहेर येताना दिसल्याने नागरिकांनी याबाबत नगर परिषद आणि MIDCच्या अग्निशमन दलाला पाचारण केलं. तासाभराच्या अथक प्रयत्नांनंतर अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलं आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.